त्यावेळेला आम्हाला सगळ्यात पहिला सपोर्ट करणारा तो होता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. वेगळा प्रथमेश असं तुला बघायलाच मिळत नाही. जिथे जाईल तिथे त्या पद्धतीने तो काम करायला सुरुवात करतो की जोपर्यंत समोरच्याचं काम चांगलं होत नाही तोपर्यंत आपलं काम चांगलं होणार नाही. त्यामुळे तुम्हाला बॉन्डिंग करणं हे मस्ट आहे याच्यामध्ये.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रत्येक कामाची सुरुवात करताना आपण श्री गणेशा म्हणतो, तर मला वाटतं हा इंटरव्ह्यू सुरू करायच्या आधी पण आपण श्री गणेशा म्हणूनच करायला पाहिजे.
गणपती बाप्पा मोरया, श्री गणेशा.
श्री गणेशा, कमाल. एकंदरीत श्री गणेशा हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. मी बघितलंय तुमचं संपूर्ण लुक चेंज आहे, आत्ता वेगळे दिसतंय, चित्रपटाच्या ट्रेलर टीजरमध्ये वेगळे दिसत आहेत. तर एकंदरीत काय तुमची भूमिका आहे?
वडिलांची भूमिका आहे या चित्रपटामध्ये. मी वयाच्या ह्या टप्प्यावरती आहे की आता सगळीकडे मला वडिलांच्याच भूमिका विचारतील ना, लहान मुलाचं काम कर म्हणून कोणी सांगणार नाही. तर वडिलांची भूमिका आहे प्रथमेशच्या. आणि ज्या वडिलांना असं वाटत असतं की मुलाचं आयुष्य वाया जाऊ नये, त्यांना चांगल्या मार्गाने चालावं. आणि सॉर्ट ऑफ मी सांगू का की टॉम अँड जेरीसारखं आहे हे, की कधी तो खोड्या करतो आहे, कधी हा त्याच्या खोड्या करतो आहे, दोघं एकमेकांना उत्तरं देत आहे. आणि एका शून्यापासून चालू झालेला प्रवास आहे हा, एक 2 दिवसाचा प्रवास आहे. ताणली गेलेली नात्यातली स्प्रिंग आहे ती, आणि ती परत मूळ पदावरती येते तिथपर्यंतचा हा प्रवास आहे. आणि जो हिलेरियस आणि चांगल्या पद्धतीने सांगितलेला आहे, लोकांना आवडेल ते.
कमाल. एकंदरीत मी बघते की शशांक आणि तुम्ही आता ब्रेकफास्ट करत होता, तुमचं ऑफस्क्रीन बॉन्डिंग पण छान आहे, पण ऑनस्क्रीन बॉन्डिंग आणि ते सगळं आम्हाला बघायला मिळणार आहे. पण एकंदरीत तुमची मैत्री कशी झाली? आणि मी आता बघत होते जेव्हा ब्रेकफास्ट करत होते तुम्ही तुम्ही असं मित्रासारखे बोलत होते एकदम चिलमध्ये, तर ते तुमचं बॉन्डिंग कसं आहे दोघांचं?
मग काम करताना खरं तर को ॲक्टर बरोबर बॉन्डिंग चांगलंच पाहिजे. मराठीमध्ये त्या अर्थाने मॅन इटर कोणी नाही आहे, म्हणजे समोरच्याला मी अभिनयात खाल्ला अशा मानसिकतेचं कोणी नाही आहे. जे काही आहेत तर मुळात प्रथमेश काय आणि मी काय, किंवा आमच्याबरोबर काम करणारे कोणी असतील काय, मेघा असेल काय किंवा अजून संजय नार्वेकर असतील काय, सगळ्यांचा ह्या गोष्टीवरती अत्यंत विश्वास आहे की जोपर्यंत समोरच्याचं काम चांगलं होत नाही तोपर्यंत आपलं काम चांगलं होणार नाही. त्यामुळे तुम्हाला बॉन्डिंग करणं हे मस्ट आहे याच्यामध्ये. आणि प्रथमेशनी मला वाटतं 2015च्या आसपास माझी एक रिंगण नावाची फिल्म आली होती आणि जिला नॅशनल्स पण होतं. त्यावेळेला आम्हाला सगळ्यात पहिला सपोर्ट करणारा तो होता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. लहानच होता बिचारा, पण त्यावेळेला त्यांनी पोस्ट करणं किंवा सांगणं, लोकांना जाऊन त्यांनी आवाहन करणं की अरे फिल्म बघा, फिल्म बघा, फिल्म बघा, चांगली फिल्म आहे, चांगली फिल्म आहे. त्याच्यानंतर मग आमच्यात बॉन्ड तयार झाला आहे. आणि खूप एक 6-7 वर्षानंतर आम्ही एकत्र काम केलं. आणि तोही त्या पद्धतीचाच आहे. म्हणजे दुधात ज्या पद्धतीने साखर विरघळून जाते त्या पद्धतीने तो पूर्ण युनिटमध्ये विरघळून जातो. वेगळा प्रथमेश असं तुला बघायलाच मिळत नाही की त्याच्यावरती ते बर्डन अजिबातच नाही आहे की मी स्टार आहे, मी इतकेच हिट फिल्म दिल्यात, हे नाही. तर तो जिथे जाईल तिथे त्या पद्धतीने तो काम करायला सुरुवात करतो आणि तो बाकीच्या लोकांना आपलंसं करतो. हा त्याचा प्लस पॉईंट आहे.
कमाल. एकंदरीत मी बघते की चित्रपटामध्ये तुमचं लुक फार वेगळं आहे, असं ओळखायला पण आलं नाही 2 मिनिटासाठी की अरे बापरे! तर त्या लुकवरती मेहनत कशी केली आणि त्याच्यासाठी काय काय तुम्हाला काम करावं लागलं स्वतःवर?
मेहनत वगैरे काही केलेली नाही. मग खरं तर मी पण सकाळी मग पहिल्यांदा जेव्हा दाढी आणि मिशी काढून बघितलं स्वतःला तेव्हा मी चक्रावलो होतो. अरे बापरे, कोणाचा चेहरा बघतोय मी म्हणून. आणि तो मिलिंद कवडेंचा डिसिजन होता, दिग्दर्शकांचा डिसिजन होता की प्रथमेशचे डोक्यावरचे केस कमी करून बघूयात आपण काय होतंय ते. आणि मलाही मिलिंद मला तेच म्हटलं की आत्तापर्यंतचे सगळे लुक जे आहेत माझे ते दाढी आणि मिशीमधलेच आहेत, मॅक्सिमम दाढीतलेच आहेत. 70-80% ज्या फिल्म्स आहेत त्या दाढी आणि मिशीमधल्याच आहेत. तर तो मला म्हटलं की आपण एक वेगळा लुक ट्राय करून बघूयात. मी म्हटलं वेगळा लुक ट्राय करणं याच्यासाठी आपल्याकडे वेळ नाही, कारण पुन्हा दाढी वाढणे आणि मूळ पदावरती केस येणे याला किमान 2 महिने जातील. तर त्याच्यावरती त्याचं म्हणणं असं होतं की ती वेळच येणार नाही, कारण मला असं वाटतं की दाढी मिशा काढल्याचा लुक आपण फायनल करूयात. आणि तो त्याचा डिसिजन होता आणि मला असं वाटतं की तो करेक्ट डिसिजन होता दिग्दर्शकावरती. त्यामुळे आपण ॲक्टर म्हणून खूप साऱ्या गोष्टींवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि मी ह्या बाबतीत त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ते वर्क होतंय असं वाटतंय मला.
कमाल. एकंदरीत मी जेव्हा चित्रपटाचा ट्रेलर, टीजर बघितला तेव्हा असं जाणवलं की एक रोड ट्रिप चाललंय तुमचं, रोड ट्रिपला चाललंय. तर चित्रपटाच्या आता प्रमोशनसाठी पण तुमचं एक रोड ट्रिपच सुरू असेल असं मला वाटतं. पण तुम्ही आयुष्यात केलेली रोड ट्रिप तुम्हाला कुठली आठवते किंवा कुठल्या ट्रिपची तुम्हाला आठवण येते?
मी तुला सांगू का, मग ज्यावेळेला तुम्ही शूटिंग करता ना त्यावेळेला किंवा फुल फ्लेज ॲक्टर म्हणून काम करायला सुरुवात करते ना, माझ्यासाठी घरी राहणं ही रोड ट्रिपच्या सारखं आहे. कारण मी साधारणतः 10 ते 11 महिने प्रवासच करत असतो मी, की आज काय कुठे नांदेडमध्ये, उद्या औरंगाबाद, परवा पुणे, चौथ्या दिवशी काय मुंबई, नाशिक, पूर्ण महाराष्ट्र जो असतो तो कव्हर केला जातो. आणि जेव्हा केव्हा बाहेर जायचा प्रसंग येतो त्यावेळेला घरचे सगळे मागं लागलेले असतात, चला आपण जाऊयात, चला आपण जाऊयात. आणि मी असा एकमेव ॲडमंट असतो की जो म्हणतो की नाही, मला घरात थांबायचं आहे, मला झोपून राहायचं आहे, अशा ह्याच्यात मी असतो. पण तरी काही काही वेळेला जातो. मग आंबा घाटातली ट्रिप केली होती मी. त्याच्यानंतर बामणघळ म्हणून एक एरिया आहे, तिकडची ट्रिप आठवती आहे. अलिबाग आहे, काशीद बीच आहे, त्याच्यानंतर फणसाडचं. म्हणजे मुळात मला फॉरेस्टमध्ये फिरायला फारच आवडतं. मग चंद्रपूर असेल किंवा तो जो सगळा म्हणजे रिझर्व फॉरेस्टपेक्षा
भटकंती करायला आवडतं असं मला.
भटकंती म्हणजे फॉरेस्टमधला जे आहे ना तो आवडतो जास्तीत जास्त.
एकंदरीत चित्रपटाचा ट्रेलर, टीजर कमाल आहे. आजकाल सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर तुम्ही पण ॲक्टिव्ह असता. तर या चित्रपटाच्या लुकबद्दल म्हणा किंवा या चित्रपटाच्या ट्रेलर टीजरबद्दल म्हणा, तुम्हाला आलेली आत्तापर्यंतची सर्वात छान कमेंट कुठली आहे, प्रतिक्रिया कुठली आहे?
सगळ्यात चांगली प्रतिक्रिया म्हणजे मला सांगितलं लोकांनी, आहे त्या वयापेक्षा 20 वर्षांनी लहान दिसतोयस तू म्हणून.
कमाल.
ही सगळ्यात चांगली रिॲक्शन होती आत्तापर्यंत.
चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, काय अपील कराल?
20 तारखेला चित्रपट येतो आहे सगळ्यांच्या भेटीला. थोडं मोठं अपील आहे. म्हणजे आता अभिजाततेचा दर्जा प्राप्त झालेला आहेच आपल्या मराठी भाषेला. अभिजातता जर तिची टिकवायची असेल तर त्याच्या अनुषंगानं येणारे सगळे कलाप्रकार जे आहेत ते पण आपण टिकवायला पाहिजे आहेत. चित्रपट हा त्यातलाच एक कलाप्रकार आहे असं मला वाटतं. चित्रपट असेल, नाटक असेल, लेखन असेल, हे प्रकार आपण जगवले पाहिजे आहेत. म्हणजे माझ्या तोंडावरती येऊन ज्याला आपण सगळेजण सांगतात, कोणाच्याही तोंडावरती ॲक्टर्स, की अरे आम्ही साऊथ इंडियन फिल्म्स बघतो, आम्ही ह्या फिल्म बघतो, तर ते नाही. आता आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण मराठी चित्रपट जगवला पाहिजे. वेगळे विषय नाही येत, वेगळे बघा तर खरं. ट्रेलरवरती, टीझरवरती जाऊन कमेंट करून खाली की अरे हे पूर्वीसारखंच दिसतंय हे, त्यापेक्षा थिएटरमध्ये जाऊन बघा, मग सांगा. 20 तारखेला चित्रपट रिलीज होतो आहे, 100% बघा. आवडला तर सगळ्यांना सांगा, नाही आवडला तर आम्हाला सांगा, आम्ही नक्की आमच्यामध्ये सुधारणा करू. पण मला असं नक्की वाटतंय की हा चित्रपट सगळ्यांना आवडेल म्हणून.